नमस्कार मित्रांनो, परत एकदा कोकण प्रेमी सुद्धा क्रिएटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल्स बघितले असाल तरीही व्हिडिओचा थोडा इंट्रो करून देतो. मित्रांनो, आजचा आपला टार्गेट असणार आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील sindhudurg fort जो असणार आहे तो आज पूर्णपणे आपण एक्सप्लोर करणार आहोत, सविस्तर माहिती घेणार आहोत. कारण मित्रांनो, याच्या आधी आपण जर बघितलं असेल आपला टार्गेट होते रायगड किल्ला, मुरुड जंजिरा किल्ला, त्याचबरोबर Padhmdurg killa हे पूर्णपणे आपण व्हिजिट करून त्याच्याविषयी सविस्तर माहिती घेतलेली आहे. त्या व्हिडिओ जर बघितला नसाल तर नक्कीच मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिले, ते पूर्णपणे जाऊन तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आजचा आपला टार्गेट असणार आहे तो म्हणजे sindhudurg fort, sindhudurg killa. तर मित्रांनो, आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजेच आपले छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या पदस्पर्शाने मित्रांनो पावन झालेली भूमी म्हणजे मालवण एक म्हणावी लागेल. कारण मित्रांनो, या मालवणमध्ये शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला म्हणजे sindhudurg fort जो आता जस्ट आपल्या पाठीमागे आहे, जस्ट आता दिसत नाही, परंतु आपण प्रत्यक्ष जाऊन व्हिजिट करून आपण कंप्लीट जे गाईड आहे किल्ल्याचे कंप्लीट माहिती आहे, सविस्तर माहिती जे आपण किल्ल्यावर जाऊन घेणार आहोत. तर मित्रांनो, नक्कीच मी असेच नवनवीन आणि ट्रॅव्हल रिलेटेड कंप्लीट गाईड असलेले व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. मित्रांनो, आपला हा चौथा टार्गेट असणार आहे जो sindhudurg fort असणार आहे. असं एक एक टार्गेट आपण कंप्लीट करत चाललो आहे. कारण मित्रांनो, इतिहासकालीन जेवढे किल्ले आहेत तेवढे किल्ले पूर्णपणे किल्ल्यांना व्हिजिट करून ते पूर्णपणे किल्ले एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न, त्यांची सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो मित्रांनो. तर नक्कीच मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा. असेच शिवाजी महाराजांविषयी जेवढे किल्ले आहेत त्यांना एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न, आपल्या समाजापर्यंत त्याची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो करत असतो. तर मित्रांनो, नक्कीच चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर चॅनलवर नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला कंटिन्यू करूया.
तर मित्रांनो, सर्वप्रथम जाणून घेऊया, तुम्ही जर सिंधुदुर्ग फोर्टला यायचं असेल तर तुम्ही कशा प्रकारे तुमचं ट्रॅव्हल असणार आहे. तुम्हाला सर्वप्रथम यावं लागेल ते मालवण बस डेपोजवळ, कारण मालवण बस डेपोवरून तुम्हाला इथून दोन किलोमीटर अंतरावर मालवण चौपाटी लागेल आणि मालवण चौपाटीला लागूनच या समुद्रामध्ये वसलेला हा जलदुर्ग आपल्याला पाहायला भेटेल. तर सर्वप्रथम तुम्हाला यावं लागेल मालवण बस डेपोमध्ये आणि तुम्हाला माहीतच असेल की मालवण बस डेपोजवळ यायचं असेल तर आपल्याला कुडाळ रेल्वे स्टेशनला यावं लागेल आणि कुडाळ रेल्वे स्टेशनवरून मालवण हा एक प्रवास असणार आहे. हा प्रवास नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवर मी लवकरात लवकर अपलोड करीन, ती व्हिडिओ तो आपल्याला पाहायला भेटेल. तत्पूर्वी मित्रांनो आपण हे जाणून घेऊया, कारण हा जो रोड आहे सरळ गेला आहे तो पूर्णपणे च मालवण चौपाटीला गेला आहे. इथे जर बोर्ड बघितला तर तारकर्ली चौपाटी लेफ्ट साईडला आहे, सिंधुदुर्ग किल्ला दोन किलोमीटर आणि मालवण चौपाटी एक किलोमीटर, म्हणजे मालवण चौपाटीला लागूनच हा जलदुर्ग वसला आहे या अरबी समुद्रामध्ये. तर आपल्याला जायचं आहे सिंधुदुर्ग फोर्टला, तर नक्कीच आपण ह्या रोडनी सरळ जाणार आहोत आणि जस्ट दोन किलोमीटरचा हा प्रवास असणार आहे. जर तुम्ही हा प्रवास तुम्ही एकतर रिक्षाने सुद्धा जाऊ शकता किंवा चालत सुद्धा जाऊ शकता. जस्ट तुम्ही पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही मालवण चौपाटीपर्यंत पोहोचाल आणि फायनली आपण इथे पोहोचलो आहोत. हा हे आहे मालवण बंदर आणि मालवण बंदर जर बघितलं इथे आपल्याला शिवाजी महाराजांच्या काळातील मावळ्यांच्या प्रतिकृती, कलाकृती, आर्ट्स आपल्याला पाहायला भेटतात. तर मित्रांनो आता आपल्याला जायचं आहे सिंधुदुर्ग फोर्टला आणि सिंधुदुर्ग फोर्टला जर जायचं असेल तर मित्रांनो आपल्याला इथे एक सेफ्टी जॅकेट्स भेटतं. सर्वप्रथम आपण तिकीट काढायची, त्यानंतर मग इथे आपल्याला सेफ्टी जॅकेट दिली जातात ज्यावेळी आपण बोटीतून प्रवास करणार आहे, कारण आपला बोटीचा प्रवाससुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. कारण सिंधुदुर्ग फोर्टला जाण्यासाठी मिनिमम दहा ते बारा मिनिटाचा प्रवास असणार आहे जो आपण बोटिंग करणार आहोत सिंधुदुर्ग फोर्टला जाण्यासाठी. आणि हा जो बीच आहे पूर्ण हा तारकर्ली बीच आहे आपल्याला समोर दिसत आहे. तर मित्रांनो मालवण हा फक्त सिंधुदुर्ग फोर्टसाठीच नव्हे तर अनेक अशी पर्यटन स्थळं आहेत ज्याच्यासाठी हा मालवण हा सुप्रसिद्ध आहे आणि मोठ्या प्रमाणात पर्यटक आपल्याला इथे पाहायला भेटतात. तर मित्रांनो आता जो समोर पाहत आहात तो सिंधुदुर्ग फोर्ट आहे आणि आपल्याला तिथे आपण थोड्या वेळात आता जाणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो आपण तिकीट काढून घेऊया, कारण तुम्हाला माहीतच असेल आपण प्रत्येक फोर्टला जातो त्यावेळी आपण मागे मुरुड जंजिराला गेलो होतो तिथे सुद्धा तिकीट काढावं लागलं, कारण तोही बोटीचा प्रवास होता आणि इथे सुद्धा आपल्याला बोटीचा प्रवास करावा लागणार आहे, कारण हा जलदुर्ग आहे. इथे बोटीच्या सर्व्हिस अवेलेबल आहे तर त्याचा चार्ज आहे तो आपल्याला पेड करावा लागेल. तर मित्रांनो हा हे जे बंदर आहे या बंदरावर तुम्हाला इथे बोटी लागलेल्या असतील, परंतु तुम्ही तारकर्ली बीचला गेलात तर त्या साईडून तुम्हाला कोणत्याच बोटी अवेलेबल्स नसणार आहेत किल्ल्यावर जाण्यासाठी. परंतु तो डिस्टन्स आहे तारकर्ली बीच आणि सिंधुदुर्ग फोर्ट याचा डिस्टन्स थोडा कमी आहे. तर इथे बघितलात तर फुल तिकीट शंभर रुपये आणि दहा वर्षाखालील हाफ तिकीट पन्नास रुपये असं याचा तिकीट दर आहे. तर आपण आता तिकीट काढून घेऊया. इथे बघितलं आपण तिकीट काढलेलं आहे, पर पर्सन हंड्रेड रुपीज असं सिंधुदुर्ग फोर्टचं या बोटीने जाण्यासाठी तिकीट आहे.
तर मित्रांनो, आता आपली ही तिकीट्स काढून झाले आहे आणि आता आपल्याला या, या ज्या बोटी समोर दिसत आहेत ते तिथे लागलेल्या आहेत, तर तिथे जायचं आहे आपल्याला आणि बोटीमध्ये बसायचं आहे आणि आपल्याला सिंधुदुर्ग फोर्टला जायचं आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर जॅकेट घेतलं नसेल तर, अ, तिथे आपण मागे बघितलं, तिथे जे जॅकेट्स होती ते तिथले जॅकेट्स घ्यायचं आहे. अ, तिथे आतमध्ये, अ, त्यांचे जे लोक आहेत ते असतात, तर त्यांच्याकडून ते जॅकेट्स मागून घ्यायचं आहे. आणि जर ते जॅकेट्स नाही घेतलं तर तुम्ही जर ज्या बोटला जाल त्या बोटीमध्ये जॅकेट्स असतात, तर ती जॅकेट्स घ्यायची आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला बोटीमध्ये बसायचं आहे. कारण नक्कीच, अ, मित्रांनो, ह्या दहा ते बारा मिनिटांमध्ये आपले सेफ्टी तितकीच महत्त्वाची आहे. अ, तर मित्रांनो, ही जी बोट लागलेली आहे या बोटमधून आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या बोटीचं नाव आहे कणकेश्वरी आणि आपल्याला काय जॅकेट भेटले नाही, परंतु बोटीमध्ये जाऊन घेऊया. आणि फायनली आपल्याला जॅकेट घेतलेलं आहे. जॅकेट पण जो भारी दिसतंय, किती दिवस जो धुतलेला नाही काय समजत नाही, ते जाऊ द्या. परंतु, अ, आता आपण जस्ट आपला बोटीचा प्रवास आपला चालू झाला आहे. आणि मित्रांनो, एक ल-, लक्षात ठेवा, ज्या बोटीतून तुम्ही जाणार आहात त्या बोटीचं नाव लक्षात ठेवा, कारण ज्यावेळी तुम्ही रिटर्न येता त्यावेळी तुम्हाला त्याच बोटीतून परत यायचं आहे. कारण ज्यावेळी तुम्ही रिटर्न येता त्यावेळी जर तुम्ही दुसऱ्या बोटीवाल्याजवळ गेलात तर तो बोटीवाला तुम्हाला घेणार नाही. ज्या बोटीने आलात त्याच बोटीने तुम्हाला रिटर्न जायचं, ही एक महत्त्वाची बाब आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण ज्यावेळी मुरुड जंजिरा फोर्टला गेलो होतो त्यावेळी तिथे पण त्या जलदुर्गमध्ये आपल्याला ज्यावेळी बोटीतून गेलो त्यावेळी बोटीवाले फक्त सव्वा ते दीड तासच आपल्याला किल्ला एक्सप्लोर करता येतो, त्यापेक्षा जास्त वेळ आपल्याला थांबता नाही येत, कारण, अ, जे बोटीवाले आहेत ते तितकाच टाईम देतात, त्यानंतर त्यांची बोट रिटर्न जाते, तर आपल्याला तेवढाच वेळ एक्सप्लोर करता येतो. तर इथेही तसंच आहे, कारण ज्यावेळी तुम्ही ज्या बोटीत जाणार आहात त्यावेळी बोटीवाले ते सांगतात की तुम्हाला फक्त दीड तासच तिथे थांबता येणार आहे, जास्तीत जास्त, अ, पाऊण पावणे दोन तास धरा, अ, तुम्हाला या किल्ला एक्सप्लोर करता येईल, त्यानंतर ती बोट रिटर्न जाणार आहे, तर तुम्हाला तेवढाच वेळ फक्त, अ, हा किल्ला एक्सप्लोर करता येऊ शकतो. अ, मुळात जो किल्ला आहे तो एक्केचाळीस एकरमध्ये पसरलेला आहे आणि एवढा मोठा किल्ला आपल्याला पूर्णपणे दोन काय तीन तास जर घेतले तरी पण पूर्णपणे एक्सप्लोर करता येत नाही. परंतु आपण, अ, ज्यावेळी जातो त्यावेळी लगेच फटफट जे जे काही मेन बघण्यासारखी स्थळ आहेत, पर्य बघण्यासारखी पूर्णपणे ठिकाण आहे ती पूर्णपणे बघून लगेच आपल्याला रिटर्नसाठी रवाना व्हायचं आहे. तर ज्यावेळी जाता त्यावेळी एक टाइमपास न करता पूर्णपणे किल्ला बघायचा आहे. तर मित्रांनो, काहीच मिनिटांमध्ये आपण जस्ट आता किल्ल्यावर पोहोचणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला एक भगवा ध्वज पाहायला भेटणार आहे जो मुख्य दरवाजाच्या वरती लावलेला असणार आहे. हा भगवा ध्वज आहे, अ, आणि त्याच्या खाली पूर्णपणे ध्वजस्तंभ आहे. हा ध्वजस्तंभ आहे तो दोनशे अठ्ठावीस फूट उंच आहे. त्यामुळे ज्यावेळी समुद्रातून दूरवरून तुम्ही जर पाहिलात तर दूरवरून आपल्याला हा सहजरित्या दृष्टीस पडत असे. आणि या ध्वजस्तंभाचं खास वैशिष्ट्य म्हणजे ज्यावेळी मच्छीमार समुद्रामध्ये मच्छी मारण्यासाठी गेलेले असतात त्यावेळी या ध्वजाला पाहून त्यांना या खडकाचा अंदाज लागत असे आणि या अंदाजामुळे त्यांना आपली दिशा ठरवता येत होती. तर हे एक खास वैशिष्ट्य होतं. तर मित्रांनो, फायनली आपण आपली कणकेश्वरी बोट पोचले आहे किल्ल्यावर आणि आता आपण जस्ट किल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहोत. हा आहे किल्ल्याचा महादरवाजा.
किल्ल्याच्या महादरवाजाबद्दल सांगायचं म्हटलं तर मित्रांनो, तर ह्याचं पण एक खास वैशिष्ट्य आहे. आपण बघितलं, ज्यावेळी आपण बोटीतून येत होतो तोपर्यंत आपल्याला किल्ल्याचा महादरवाजा दिसत नव्हता, परंतु आपण ज्यावेळी बोटीजवळ आलो त्यावेळी आप तरीसुद्धा आपल्याला दिसत नाही, कारण दोन बुरुजांच्या मध्येच असलेला हा महादरवाजा आहे. तर मित्रांनो, हाच किल्ला नव्हे तर आपण मागे मुरुड जंजिरा फोर्टला सुद्धा आपण व्हिजिट केली होती. त्यावेळी सुद्धा आपण ज्यावेळी बोटीतून प्रवास केला होता त्यावेळी सुद्धा आपल्याला महादरवाजाचं महादरवाजा नक्की कोठे आहे हो दिसत नव्हता, कारण ही एक शिवाजी महाराजांनी वापरलेली ट्रिक आहे, शैली आहे, जेणेकरून ज्यावेळी एखादा शत्रू किल्ल्यावर लढाई करण्यासाठी येत असेल तर त्याला दरवाजा कोठे आहे हा समजला जाणार नाही. तर मित्रांनो, जाणून घेऊया थोडंफार इथे कोणकोणती ठिकाणे पाहण्यासारखी आहेत आणि या दरवाजाबद्दल. तर आता आपण जस्ट या खिंडीतून पूर्णपणे प्रवेश घेतला आहे आणि आता आपल्याला जस्ट आता आपण हा दरवाजा पाहणार आहोत, जो महादरवाजा असणार आहे किल्ल्याचा. हा आहे किल्ल्याचा महादरवाजा. मित्रांनो, सिंधुदुर्गचे प्रवेशद्वार आहे ते पूर्वेस आहे आणि या जागी जर प्रवेशद्वार हे आपल्या लक्षात येत नाही, कारण जर बाहेरून बघितलं तर पूर्णपणे काहीच दिसत नाही. पाण्यातून मनुष्य तटाजवळ ज्यावेळी उतरतो त्यावेळी उत्तरामुख आपल्याला ही खिंड दिसते. म्हणजे ही आपण जस्ट खिंड, ही एक प्रकारची खिंडच आहे आणि या खिंडीतून आत गेले की आपल्याला हा दरवाजा पाहायला भेटतो. तर या खिंडीतून जस्ट आता आपण आतमध्ये आलेला आहे आणि हा आपल्याला महादरवाजा भेटलेला आहे. हा दरवाजा जर बघितला तर पूर्णपणे दरवाजाच्या फळ्या आहेत त्या उंबराच्या फळ्यांपासून बनवलेल्या आहेत. पूर्णपणे भक्कम अशा आणि आजही आपल्याला तशाच तटस्थ अवस्थेत आपल्याला हा दरवाजा पाहायला भेटतोय. आणि या दरवाजाच्या समोरच बघितलं तर पूर्णपणे हे दक्षिणमुखी आपल्याला एक छोटंसं मंदिर पाहायला भेटत आहे. हे मंदिर आहे ते मारुतीचं मंदिर आहे. मित्रांनो, या बुरुजावर गेल्यानंतर आजूबाजूला पंधरा मैलाचा प्रदेश आपल्याला सहज दिसतो ज्यावेळी वरती जाल तेव्हा, परंतु आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत. तत्पूर्वी आपण हे मंदिर पाहून घेऊया. छोटंसं असं सुंदरसं मंदिर आपल्याला पाहायला भेटतंय. तर हे जे मारुतीचे मंदिर आहे ते उत्तरामुख आहे आणि ज्यावेळी आपण दरवाजातून आतमध्ये एंट्री घेतली की तिथेच तुम्हाला समोर जरीमरीचे मंदिर भेटून जाईल. कारण हे मंदिर ठेवण्यामागचे कारणच असे आहे की ज्यावेळी शिवाजी महाराज बाहेरून ज्यावेळी दरवाजातून एंट्री करतील त्यावेळी पहिलं देवीचे दर्शन घेतील आणि त्यानंतर आतमध्ये जातील. तर उत्तरामुख मारुतीचे मंदिर आणि पश्चिमात्य दिशेला हे पूर्णपणे जरीमरीचे मंदिर आपल्याला पाहायला भेटते. आणि इथे आपल्याला एक बुरुज पाहायला भेटतोय जे सुरक्षा रक्षकांसाठी असतो. आणि आपल्याला हा दरवाजा जर बघितलात ना तर पूर्णपणे तितकाच भक्कम असा दरवाजा आपल्याला पाहायला भेटतोय. कारण मित्रांनो जर बघितलं तर प्रत्येक किल्ल्यावर असे भक्कम दरवाजे आपल्याला आजही आपल्याला पाहायला भेटतात. आणि हा जो दरवाजा आहे ना हा उंबराच्या फळ्यांनी केलेला आहे आणि त्यामुळे ज्यावेळी एखादा शत्रू जर आला तर तो पूर्णपणे हा दरवाजा फोडणे तितकंच अशक्य होतं. तर अशी शैली शिवाजी महाराजांच्या काले काळात वापरली गेली होती आणि शिवाजी महाराजांनी आपलं हे स्वराज्य स्थापन केलं होतं. तर इथून आपण जस्ट आता आतमध्ये जाऊया. इथे कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारलं जाणार नाही असं मी म्हणणार नाही, कारण इथे सुद्धा आतमध्ये किल्ल्यावर शुल्क आकारलं गेलंय. कारण समोर जर गेलात ना इथून स्टेट लेफ्ट साईडला तर तिथे शुल्क आकार, ते पुढे बघूया. तत्पूर्वी आपण बघूया जरीमरीचे जे मंदिर आहे ते बघूया. हे आहे जरीमरीचे मंदिर. किल्ल्याच्या एकदम एंट्री घेतलीत की समोरच पाहायला भेटते. तर हे पाश्चिमात्य दिशेला असलेलं हे जरीमरीचे मंदिर आणि मारुतीचे असलेले उत्तरामुख मंदिर, अशी दोन मंदिर आपल्याला किल्ल्याच्या समोरासमोर पाहायला भेटतात. याचं खास वैशिष्ट्य <clears throat> असंच होतं की ज्यावेळी किल्ल्यातून को कोणीही आतमध्ये आला तरी तो पहिला मंदिराचं दर्शन घेईल, त्यानंतरच तो किल्ल्यामध्ये आतमध्ये पूर्णपणे प्रवेश करेल. असं त्याचं मागचं खास वैशिष्ट्य होतं. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, इथे आजही लोक वस्ती करून राहत आहेत. इथे जर पूर्ण बघितलं तर पूर्णपणे घरं दिसत आहेत आतमध्ये, या किल्ल्याच्या आतमध्ये. आणि जस्ट आत्ता आपण पाहत आहोत ते तिसरं मंदिर म्हणजे शिवराजेश्वराचं मंदिर. मित्रांनो, हे एक खास वैशिष्ट्य आहे, कारण मित्रांनो या मंदिरामध्ये शिवाजी महाराजांची तलवार आजही आपल्याला पाहायला भेटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे आपल्याला किल्ल्याच्या आतमध्ये एक शिवाजी महाराजांची शिवराजेश्वरांचे देवालय व मंडपात शिवाजी महाराजांची एक मूर्ती आपल्याला या मंदिरामध्ये पाहायला भेटणार आहे. आणि ही मूर्ती जी आहे ती पूर्णपणे अशी बैठी मूर्ती आहे, ती आपले आतमध्ये पाहणार आहोत. जस्ट इथे आपल्याला फोटो पाहायला भेटत आहे. इथे काही लोक वगैरे सर्व बसलेले आहेत, तुम्ही सुद्धा इथे बसू शकता, थोडा वेळ विश्रांती करू शकता. जस्ट इथे आपल्याला दानपेटी, तो जर तुम्ही एखादे पैसे वगैरे टाकणार असाल तर या दानपेटीत टाकू शकता. इथून आतमध्ये गेला आणि जस्ट आता आपण हा व्ह्यू घेत आहोत तो म्हणजे शिवराजेश्वराचा या मूर्तीचा. मित्रांनो, जर बघितलं तर पूर्णपणे सुंदरशी मूर्ती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून टिपली आहे. आणि शिवाजी महाराजांची तलवार आपण जस्ट आता आपण पाहत आहोत. अ, मित्रांनो, ही जुनी तलवार आहे शिवाजी महाराजांच्या काळातली, जे शिवाजी महाराज यूज करायचे. ही एक चांगली गोष्ट आहे की ही तलवार आपल्याला आजही आपल्याला इथे पाहायला भेटते, कारण एक तलवार आपल्याला माहिती आहे कुठे आहे, जी ब्रिटनमध्ये आहे, ज्या राणी संग्रहालयामध्ये ठेवलेली आहे. परंतु आजही ती तलवार महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये, आपल्या इंडियामध्ये आणण्याचा प्रयत्न या राजकीय लोकांनी केला नाही, परंतु ती गोष्ट वेगळी आहे, त्याच्यावर जितकं बोलावं तितकं कमीच आहे. अ, तर आपण पूर्णपणे हा किल्ला एक्सप्लोर करूया. तर मित्रांनो, आपल्याला इथे अनेक प्रकारची मंदिरं पाहायला भेटतात. हे मंदिर आहे महादेवाचं मंदिर आणि महादेवाच्या मंदिराबरोबरच दुसरं खास वैशिष्ट्य म्हणजे इथे असलेला भुयारी मार्ग. इथे या चौकोनी बांधकामामध्ये आपल्याला भुयारी मार्ग दिसत आहे. अ, तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्याच्या पूर्व बांधकामाची जबाबदारी आहे ती हिरोजी इंदुलकर यांच्यावर सोपवली होती असे म्हटले जाते. अ, कारण मित्रांनो, अ, शिवाजी महाराजांच्या काळात बांधकाम प्रमुख म्हणून हिरोजी इंदुलकर म्हणून मानले जात होते आणि त्यावेळचे सर्व किल्ल्याचे बांधकाम आहे ते हिरोजी इंदुलकर करत असे. रायगडाचे बांधकाम सुद्धा त्यांनीही केले होते, जे स्वराज्याची राजधानी आहे मित्रांनो आपली. अ, तर मित्रांनो, महाराजांनी किल्ल्यासोबत एका भुयारी मार्गाची निर्मिती केली होती, जी आता आपण समोर बघत आहोत. हे भुयारी समुद्राच्या तळापासून जाणारे आठ किलोमीटर लांबीचे आहे, म्हणजे समुद्राच्या तळापासून आठ किलोमीटर अंतरावर हे भुयारी मार्ग आहे. आणि हा जो भुयारी मार्ग आहे तो आठ किलोमीटर अंतरावर मालवणपासून ते ओझरपर्यंत असा आहे. असा या भुयारी मार्गाची निर्मिती केली आहे. तर मित्रांनो, हे जे भुयारी मार्ग आहे इथेच नाही, आपल्याला या किल्ल्यावरच नाही तर आपण मागे मुरुड जंजिरा फोर्टला गेलो होतो तिथे सुद्धा एक भुयारी मार्ग आहे. तर अशी अनेक भुयारी मार्ग प्रत्येक किल्ल्यावर आपल्याला पाहायला भेटतात. तर मित्रांनो, नॉर्मली हे जर डोंगर रांगांमध्ये असलेला किल्ला असेल तर ठीक आहे, परंतु समुद्राच्या खालून हा भुयारी मार्ग गेला आहे. तर विचार करा मित्रांनो, कोणत्या प्रकारची शैली आणि कोणत्या प्रकारची युक्ती शिवाजी महाराजांच्या काळात वापरली जात होती. तर बिना टेक्नॉलॉजीचं युग होतं ते आणि अशा प्रकारचे किल्ले त्यावेळी उभारले आहेत, ही एक आपल्यासाठी खास बाब आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेला आहे या किल्ल्याच्या सर्वात उंचीवर असलेले ठिकाण. तर या ठिकाणाहून आपण पूर्णपणे, अ, वेगवेगळ्या प्रकारच्या अँगलने व्ह्यू आपण पाहणार आहोत. इथे बघितलं तर पूर्णपणे समुद्राच्या मध्ये वसलेला हा जलदुर्ग म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला. जितकी स्तुती करावी तितकी कमीच शिवाजी महाराजांची जी बांधण्याची शैली, कारण इथून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे व्ह्यू आणि एक सुंदर असा किल्ल्याचं दृश्य आपल्याला पाहायला भेटतंय. आणि नक्कीच असे वेगवेगळ्या किल्ल्यांना व्हिजिट करून या चॅनलवर मी असेच व्हिडिओ अपलोड करत असतो. तर नक्कीच चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला इथे वेगवेगळ्या प्रकारची झाडं पाहायला भेटतात आणि जास्त करून ती म्हणजे नारळीची झाडं दिसतात. आणि या नारळीच्या झाडामुळे आपल्याला एक किल्ल्याचा एक वेगळाच लुक आपल्याला पाहायला भेटतोय. तुम्ही पाहतच आहात या व्हिडिओच्या माध्यमातून ही नारळीची झाडं आणि या नारळीच्या झाडांमध्ये वसलेला हा किल्ला, असा एक भन्नाट असा दृश्य आपल्याला पाहायला भेटतोय. आणि हा समुद्र परत आणि त्यात सुटलेली परत ही गारगार हवा. ज्यावेळी तुम्ही व्हिजिट करता या किल्ल्याला नक्कीच तुम्हाला एक वेगळाच अनुभव देऊन जाईल. ही अशी सुंदर अशी झाडं पण आपल्याला नारळीची पाहायला भेटत आहेत. तर मित्रांनो, आता आपण श्री शिवाजी महाराजांचे देवालय व मंडपात असणारी व इतर कुठेही दिसणारी बैठी प्रतिमा आपण पाहूनच घेतली. त्याचबरोबर या किल्ल्याचे खास वैशिष्ट्य असलेले म्हणजे ज्यावेळी हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला होता त्यावेळी इंग्रजांनी या किल्ल्याची नासधूस केली होती, परंतु हा किल्ला पुन्हा बांधण्यासाठी वापरलेला चुना आहे जो या दगडामध्ये आपण पुढे बघणार आहोत याच्या तटबंदी कशा प्रकारे आहेत. आणि आता समोर या लांबून आपण काही झूम करत नाही, परंतु या किल्ल्याला बांधण्यासाठी वापरलेला चुना आहे तो आजही मित्रांनो या किल्ल्यामध्ये आपल्याला दिसत आहे, या दगडामध्ये दिसत आहे. आणि महाराजांच्या काळातील स्मृतीला उजाळा द्यावा तितका मित्रांनो कमीच आहे, कारण जी ही ज्यावेळी आपण किल्ल्याला एका व्हिजिट करतो त्यावेळी याच्या ज्या किल्ल्याची शैली बघतो बांधण्याची त्यावेळी एक वेगळाच आपल्याला अनुभव हा किल्ला देऊन जातो. तर मित्रांनो, आता पाहून घेऊया किल्ल्यावर असणाऱ्या विहिरी. मित्रांनो, सिंधुदुर्ग किल्ल्यावर तीन प्रकारच्या गोड्या पाण्याच्या विहिरी आपल्याला पाहायला भेटतात. आता जस्ट आता आपण पाहत आहोत ती म्हणजे दूध विहीर, दुसरी आहे साखर विहीर आणि तिसरी आहे दही विहीर. अशा तीन प्रकारच्या गोड्या पाण्याच्या विहिरी आपल्याला या किल्ल्यावर पाहायला भेटत आहेत. मित्रांनो, हे स्थान पर्यटकांचे एक विशेष आकर्षण आहे आणि सिंधुदुर्ग किल्ला मालवणपासून सुमारे अर्धा मैल समुद्रात असल्यामुळे खास आकर्षण मित्रांनो हे ठरलेलं आहे. या किल्ल्यावर नैसर्गिक सौंदर्य प्राप्त होते. किल्ल्याच्या आजूबाजूस अथांग अरबी समुद्र असून तो किल्ल्याच्या एक अनोखे व अलौकिक सौंदर्य प्राप्त करून देत आहे. आणि ज्यावेळी तुम्ही किल्ल्याला व्हिजिट कराल त्यावेळी तुम्हाला ज्यावेळी किल्ल्यावरून तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या अँगलने जे व्ह्यू पाहायला भेटतील ते एक अफलातून व्ह्यू, एक अनुभवी व्ह्यू तुम्ही या किल्ल्यावरून घेऊन जाल आणि मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही ते कॅप्चर करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, असे अनोखे व्ह्यू घेऊन आपण हा किल्ला पूर्णपणे पाहत आहोत. त्याचप्रमाणे किल्ल्यावरती असणाऱ्या गोड्या पाण्याच्या विहिरी, या गोड्या पाण्याच्या विहिरी देखील किल्ल्यामध्ये असणारा एक चमत्कारच म्हणता येईल. चारी बाजूला खाऱ्या पाण्याचे स्तोत्र असून किल्ल्यावर मात्र असणाऱ्या या गोड्या पाण्याला ते खारट करत नाहीत. हे एक खास वैशिष्ट्य आहे या विहिरींचं. मित्रांनो, असे अनेक विहिरी आपल्याला प्रत्येक किल्ल्यावर पाहायला भेटतात. जर रायगडावर गेलात तर हत्ती तलाव, परत गंगासागर तलावसुद्धा पाहायला भेटतो. ते सुद्धा दोन्ही तलाव गोड्या पाण्याचे आहेत. आणि त्याचबरोबर मुरुड जंजिरा फोर्टला बघितला तर तिथे सुद्धा गोड्या पाण्याचे तलाव पाहायला भेटतात. तर ही एक आग आगळीवेगळी कला, एक आगळावेगळा चमत्कार आपल्याला त्या काळी पाहायला भेटतोय. कारण मित्रांनो, मोस्टली ज्यावेळी जलदुर्गामध्ये असणारे खा हे जे तलाव आहे त्याच्यामध्ये गोड्या पाण्याचं पाणी असणं हे एक चमत्कार म्हणावा लागेल. कारण समुद्रामध्ये पूर्णपणे खारट पाणी असतं, तर या खारट पाण्यामध्ये गोड्या पाण्याच्या विहिरी आल्या कुठून हा एक मोठा प्रश्न मनामध्ये पडतो. तर मित्रांनो, हा एक आगळावेगळा चमत्कारच म्हणता येईल अक्षरशः. तर नक्कीच आपण पुढे कंटिन्यू करूया. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. मित्रांनो, आपल्याला या किल्ल्यावरती ठिकठिकाणी तोफा ठेवण्यासाठी जागा पाहायला भेटत आहेत. आता ज्या या ज्या जागा आहेत या तोफा ठेवण्यासाठी आहेत, याच्यामध्ये तोफा ठेवल्या जायच्या. त्याचबरोबर हे छोटं भोग दिसतंय ते पूर्णपणे बंदूक ठेवण्यासाठी आहे. तर या बंदूक ठेवण्यासाठी जागा ठिकठिकाणी तटबंदीमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे. मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा अस्मरणीय इतिहास म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला. असंख्य मावळ्यांच्या मदतीने व कष्टाने या अथांग पसरलेल्या निळाभोर समुद्रामध्ये महाराजांनी एक जलदुर्ग निर्माण केला, ज्याचे नाव होते सिंधुदुर्ग किल्ला. आणखीन एक गोष्ट आपल्याला इथे पाहायला भेटली ती म्हणजे किल्ल्याच्या तटबंदीला लागूनच इथे आपल्याला या पायऱ्या पाहायला भेटल्या. तर या पायऱ्या चढून आपण या तटबंदीवर चढणार आहोत आणि तिथून पूर्णपणे या किल्ल्याचे वेगवेगळ्या अँगलने व्ह्यू घेणार आहोत. समुद्राच्या वाटेने येणाऱ्या या शत्रूंना आला घालण्यासाठी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची निर्मिती केली. हा जलदुर्ग स्वराज्याच्या संरक्षणामध्ये एक महत्त्वाची भूमिका निभावत होता.
तर मित्रांनो, फायनली आपण जस्ट किल्ल्याच्या तटबंदीवर चढलो आहोत आणि या किल्ल्याच्या तटबंदीवर चढून आपण पूर्णपणे समुद्राचे व्ह्यू घेणार आहोत किल्ल्यावरून. आणि जर किल्ल्याची तटबंदी जर बघितलं ना, पूर्णपणे ही पूर्ण अठ्ठेचाळीस एकरमध्ये पूर्णपणे हा किल्ला पसरलेला आहे. आणि या किल्ल्याची तटबंदी बघितलं ना तर पूर्णपणे अशी गोल किल्ल्याची तटबंदी आपल्याला पाहायला भेटते. आणि त्या तटबंदीवरून तुम्ही फिरू शकता असं काही नाही, कारण इथे अगदीच अरुंद अशी जागा नाही. जर बघितलं तर इथे भरपूर अशी जागा आहे, तर तुम्ही पूर्णपणे या ही जी तटबंदी आहे तटबंदीवरून तुम्ही फिरू शकता. जस्ट आता आपण या तटबंदीवरून फिरत आहोत आणि मग जेवढे व्ह्यू घेता येतील तेवढे चांगले व्ह्यू आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. मित्रांनो मित्रांनो जर बघितलं ना, ह्या किल्ल्याचं बांधकाम बघितलं ना तर अजूनही या तटबंदी आपल्याला तशाच भक्कम पाहायला भेटतात पूर्णपणे. हा एक एक जर दगड बघितलं ना ह्याचा तर पूर्णपणे केवढा मोठा दगड आहे बघायला बघितलं, पूर्ण एवढे मोठे मोठे दगड आहेत, ते मोठे मोठे दगड पूर्णपणे ह्या किल्ल्याचे आजही तसे आहेत.
अतिशय वेगाने आदळणाऱ्या या अरबी समुद्राच्या लाटा मित्रांनो, या तटबंदी आजही आपल्याला तशाच भक्कम पाहायला भेटत आहेत. या अरबी समुद्राच्या लाटा कितीही मोठ्या लाटा या तटबंदीला आदळल्या तरीही यांचा ज्या दगडामधला चुना आहे तो मित्रांनो आजही आपल्याला पाहायला भेटत आहे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्याचा कारभार रायगडवरून सांभाळत असत. मराठा साम्राज्याचे आरमार स्थापन करण्यात आणि स्वराज्याची बळकटी देण्यात या किल्ल्याचे महत्त्वपूर्ण योगदान होते. किल्ला बांधला म्हणजे गोष्टी संपत नसतात. केवळ किल्ला बांधतो तो राजा, पण भविष्यातील धोक्यांचा अंदाज घेत त्या किल्ल्यातून चोरवाटा तयार करून घेणारा जाणता राजा म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या महाराष्ट्रभूमीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने असाच एक जाणता राजा होऊन गेला आणि त्या जाणत्या राजाला न भूतो न भविष्याची अशा अफलातून किल्ल्यांची व त्या किल्ल्यांमधून निघणाऱ्या चोरवाटांची निर्मिती केली आहे. अशाच किल्ल्यांपैकी एक महत्त्वाचा जलदुर्ग म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला. मित्रांनो, आपण या सिंधुदुर्ग किल्ल्यावरच नव्हे तर मागे आपण मुरुड जंजिरा सु-, ला सुद्धा भेट दिली होती. तिथे सुद्धा आपल्याला, अम, असाच एक आगळा वेगळा किल्ला, पर त्याचबरोबर एक भुयारी मार्ग असलेला तो किल्ला आपण पाहिला आहे. तर मित्रांनो, शिवाजी महाराजांची त्यावेळची शैलीच अशी आगळीवेगळी होती आणि, अ, मित्रांनो, ज्यावेळी एखादा शत्रू लढाई करेल तर त्याच्या दृष्टिकोनातून पूर्णपणे, अ, तयार केलेले असे किल्ले आपल्याला पाहायला भेटतात. या किल्ल्यावर एकूण बुरुजांची संख्या बावन्न असून पंचेचाळीस दगडी जिने आहेत. सभोवतालच्या परिसराबद्दल सांगायचं म्हटलं तर या किल्ल्यावरून नैसर्गिक सौंदर्य लाभलेल्या किनारी प्रदेशाचे आणि अथांग निळाभोर समुद्राचे दर्शन घेता येते. हे सृष्टी सौंदर्य मनाला भुरळ पाडून जाते. सिंधुदुर्ग किल्ला हा अठ्ठेचाळीस एकर पसरलेला असल्यामुळे तुम्ही काही तासांमध्ये सिंधुदुर्ग किल्ला पाहू शकता व सिंधुदुर्ग किल्ल्यावरून मालवण समुद्राच्या आगळ्या वेगळ्या रूपाचा आस्वाद घेऊन आनंद अनुभवू शकता. आजूबाजूचा परिसर इतका मनमोहक असल्यामुळे तुम्हाला समाधानाची अनुभूती नक्कीच मिळेल. फार पूर्वी या किल्ल्यावर असे एक नारळाचे झाड होते ज्याला दोन शाखा होत्या. या दोन शाखा वाय आकाराच्या होत्या. सन दोन हजार नऊ साली झालेल्या वादळ वाऱ्यात या झाडावर वीज पडली आणि कालांतराने हे झाड वाळून गेले. हे नारळाचे झाड वाचवण्याचे शासनाकडून आणि निसर्गप्रेमींकडून आटोकाट प्रयत्न झाले, परंतु हे झाड काहीच वाचू शकले नाही. आता जाणून घेऊया सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बांधकामाबद्दल. पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात झाली. सुमारे अठ्ठेचाळीस एकरावर पसरलेल्या कुटरे या बेटावर शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्याच्या तटबंदीच्या पायाभरणीसाठी सुरुवात केली. किल्ल्याच्या तटबंदीची लांबी साधारणतः तीन किलोमीटर आहे. या किल्ल्यावर बुरुजांची संख्या बावन्न असून पंचेचाळीस दगडी जिने आहेत. सिंधुदुर्ग किल्ल्यावर गोड्या पाण्याच्या दगडी विहिरी देखील महाराजांनी गडावरील लोकांसाठी बांधलेल्या आहेत, ज्या विहिरींची नावे आपण मागे या व्हिडिओमध्ये बघितली होती. आणखीन एक गोष्ट म्हणजे या किल्ल्यावर एक नगारखाना आहे. या नगारखान्यामधून महाराजांच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ध्वनी निर्माण केले जात होते.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा दरबारामध्ये प्रवेश करायचे त्यावेळी महाराजांच्या स्वागतासाठी एक वेगळ्या प्रकारचा ध्वनी नगारखान्यामधून येत असे. महाराजांचे मावळे राज्य दरबारामध्ये येत असत त्यावेळी त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचा ध्वनी व तसेच त्यावेळी शत्रू गडावर किंवा राज्यावर आक्रमण करण्यासाठी येत असे त्यावेळी या नगारखान्यातून वेगवेगळ्या प्रकारचा आवाज येत असे. त्याचप्रमाणे आज देखील मित्रांनो ही परंपरा या किल्ल्यावर पार पडते. पण नगारखान्यातून येणारा ध्वनी हा संध्याकाळच्या सूर्यास्ताच्या वेळी येतो किंवा आठ वाजता केला जातो. तर मित्रांनो मला वाटतं आपल्याला जेवढा किल्ला एक्सप्लोर करायचा होता तेवढा पूर्णपणे किल्ला एक्सप्लोर केलेला आहे आणि आपल्या पावणे दोन तासाचा हा जो एक्सप्लोर करण्याचा टाईम मित्रांनो संपलेला आहे. आपली कणकेश्वरी बोट आहे ती वाट पाहत असेल, नाहीतर इथेच थांबावं लागेल. कारण मित्रांनो तुम्हाला जो दिलेला स्पेसिफिक टाईम आहे त्याच टाईमामध्ये तुम्हाला रिटर्न जायचं आहे. तर मित्रांनो नक्कीच असेच नवनवीन ब्लॉग आपल्याला या यूट्यूब चॅनलवर पाहायला भेटतील. तर मित्रांनो आजसाठी आपण इथेच थांबूया. नक्कीच पुढे मिळू एक आगळ्या वेगळ्या ब्लॉगमध्ये नवीन किल्ल्यावर. तर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा, लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. तर मित्रांनो पुढे आपण नक्कीच हा जो पूर्णपणे मालवण बीच आपण पाहत आहोत तो मालवण बीच पूर्णपणे एक्सप्लोर करणार आहोत. पूर्णपणे याच्यामध्ये कोणकोणत्या वॉटर ॲक्टिव्हिटीज आहेत त्या पूर्णपणे एक्सप्लोर करणार आहोत. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल घंटी पण ऑन करा, जेणेकरून मी पुढचा व्हिडिओ टाकेल त्यावेळी तुमच्यापर्यंत येईल.